नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी खंडोबाविषयी तुम्हाला काही गोष्ट सांगणार आहे. खंडोबा हा महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लोकांचा एक लोकप्रिय देव आहे, ज्याला मल्हारी मार्तंड या नावानेच ओळखले जाते. त्याच्या उपासनेमध्ये भक्तांनी सोनेरी किंवा हळदीचा भंडारा, पिवळसर रंगाचा पदार्थ अर्पण करण्याची प्रथा आहे. ही परंपरा खंडोबाच्या भक्तांमध्ये मोठ्या श्रद्धेने पाळली जाते. खाली या प्रथेच्या उगमावर आधारित एक काल्पनिक गोष्ट आहे. खंडोबाच्या भंडाऱ्याची कथा. महाराष्ट्रातील जेजुरी हे खंडोबाचे प्रसिद्ध स्थान आहे. तेथे खंडोबाचे मुख्य मंदिर आहे, जिथे लाखो भक्त खंडोबाच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करतात. एकेकाळी जेजुरी गावात राघव नावाचा साधा पण श्रद्धाळू शेतकरी राहत होता. राघव गरीब होता, पण तो नेहमी आपल्या श्रमाने व सत्यनिष्ठेने जगत असे. त्याला खंडोबावर अपार श्रद्धा होती. त्याच्या लहानशा शेतातून जो काही अल्प उत्पन्न मिळायचा, त्यातून तो दरवर्षी खंडोबाच्या यात्रेला जात असे. राघवची पत्नी सुमतीसुद्धा खूप भक्त होती. ती म्हणायची, आपल्यावर कितीही संकट आले तरी खंडोबा आपल्याला वाचवतील. पण त्या वर्षी संकट मोठे होते. पावसाअभावी राघवच्या शेतातील पिकं वाळली होती. घरात खायला अन्न नव्हतं आणि मुलांच्या शिक्षणासाठी पैसेसुद्धा नव्हते. तरीही राघव आणि सुमतीला खंडोबावर विश्वास होता. खंडोबाची आज्ञा. एका रात्री राघवला खंडोबाचा स्वप्नात साक्षात्कार झाला. खंडोबाने त्याला सांगितले, राघवा, तू निर्धास्त राहा. तुझ्या मेहनतीचं फळ तुला नक्की मिळेल. उद्या सकाळी तुला एक दिव्य हळदीचं भांडं मिळेल, त्याचा योग्य वापर कर. सकाळी उठल्यावर राघवने हे स्वप्न सुमतीला सांगितले. ती म्हणाली, खंडोबाचा आशीर्वाद आपल्याला आहे. चला, आपण त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागूया. त्या दिवशी राघवने आपल्या शेतात जाऊन खणायला सुरुवात केली. काही वेळातच त्याला जमिनीतून एक प्राचीन हळदीचं भांडं मिळालं. ते भांडं सोन्यासारखं चमकत होतं. राघव आणि सुमतीच्या आनंदाला पारावार उरला नाही. भंडाऱ्याचा चमत्कार. खंडोबाच्या सांगण्याप्रमाणे राघवने ते भांडं मंदिरात नेलं आणि खंडोबाला अर्पण केलं. भांडं अर्पण करताच मंदिरात एक तेजस्वी प्रकाश पसरला आणि खंडोबाचा आशीर्वाद सर्वत्र पोहोचला. गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. त्यानंतर गावात पाऊस पडू लागला आणि सगळीकडे हिरवाई पसरली. शेतकऱ्यांच्या पिकांना नवा जीवन मिळाला. त्यानंतर राघवच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाला. त्याच्या शेतातून दुप्पट उत्पन्न मिळू लागले. त्याच्या कुटुंबाचा आनंद परत आला. गावकऱ्यांनीही खंडोबावरचा विश्वास वाढवला आणि दरवर्षी हळदीचा भंडारा अर्पण करण्याची परंपरा सुरू केली. आजची परंपरा. आज जेजुरीत दरवर्षी भंडाऱ्याचा उत्सव साजरा केला जातो. हजारो भक्त खंडोबाच्या मंदिरात येतात आणि हळदीचा भंडारा अर्पण करून आपली श्रद्धा व्यक्त करतात. हा भंडारा फक्त अर्पण करण्यापुरता मर्यादित नसतो, तर तो भक्तांना पवित्रतेचा आणि संपन्नतेचा अनुभव देतो. ही गोष्ट आपल्याला शिकवते की श्रद्धा, मेहनत आणि देवावरचा विश्वास यामुळे कोणतेही संकट दूर होऊ शकते. खंडोबाच्या भंडाऱ्याचा हा चमत्कार फक्त गावापुरता नाही मर्यादित, तो संपूर्ण समाजाला प्रेरणा देतो. तर ही होती खंडोबाविषयी छानशी गोष्ट. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.